आज बुलढाणा जिल्हा किसान काँग्रेसच्या वतीने मलकापूर तहसीलदार साहेब तसेच मलकापूर कृषी अधिकारी साहेब यांना बुलढाणा जिल्हा किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संभाजी शिर्के यांचे नेतृत्वात निवेदने सादर करण्यात आले. यामध्ये मलकापूर तालुक्यामध्ये हुमनी अळीमुळे झालेले सोयाबीन पिकाचे नुकसानाची पीक पाहणी सर्वेक्षण सुरू असून त्याचा वेग वाढवण्यात यावा, तसेच यासोबतच येलो मोजेक रोगामुळे सुद्धा सोयाबीन आणि तुरीचे पीक खराब होत असून त्याचे सुद्धा सर्वेक्षण करण्यात येऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या संदर्भात निवेदन सादर करण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून शासनाने शेतकऱ्यांचा पीक विमा खात्यात जमा करण्याकरता सुरुवात केली असून ही प्रक्रिया मात्र अत्यंत संथ गतीने चालत आहे. अद्यापपर्यंत तालुक्यामध्ये एकोणीस हजार शेतकरी पात्र असताना फक्त तेहतीसशे लोकांच्याच खात्यामध्ये अद्यापपर्यंत पीक विम्याचे पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे येत्या सोमवारपर्यंत सर्व उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करावे, न झाल्यास मंगळवारपासून कृषी विभागाच्या कार्यालयामध्ये गोधडी मुक्काम आंदोलन शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येईल, अशा पद्धतीचा सज्जड इशारा सुद्धा तालुका कृषी अधिकारी यांना तसेच जिल्हा कृषी अधिकारी यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधत बुलढाणा जिल्हा किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संभाजी शिर्के यांनी दिला आहे. निवेदन सादर करतेवेळी संभाजी शिर्के यांचेसह अक्षय रायपुरे तसेच भाडगणी, निमखेड, पिंपळखुटा यासह तालुक्यातील शेतकरी तसेच किसान काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपल्या बुलढाणा जिल्हा किसान काँग्रेसच्या वतीने मलकापूर कृषी अधिकारी साहेब, तहसीलदार साहेब यांची भेट घेऊन जे येलो मुजिक नावाचा जो रोग आहे, हा रोग जो सोयाबीनवर, तुरीवर अटॅक करतोय, तर या संदर्भामध्ये त्याचंसुद्धा सर्वेक्षण हुमणी अळीच्या सोबत झालं पाहिजे. या संदर्भामध्ये भेट देऊन निवेदन देण्यात आलं. आणि प्रमुख मुद्दा जो आहे तो आमच्या मलकापूरच्या शेतकऱ्याचा दुसरा मुद्दा की तो पीक विम्याचा. तर जवळजवळ बरेच दिवस झाले पीक विमा वाटप सरकारनं सुरू केली, पण काहीतरी थोडंफार द्यायचं, शेतकऱ्यांना शांत बसवायचं, ही जी सरकारची भूमिका आहे ही शेतकरी द्रोही भूमिका आहे. खरं जर पाहिलं तर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अद्यापपर्यंत पैसे जमा व्हायला पाहिजे होते. शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आतापर्यंत मलकापूर तालुक्यामधून अठरा हजार शेतकरी पात्र असताना अठरा हजार सातशे सत्याऐंशी, जवळजवळ एकोणीस हजार शेतकरी पात्र आहे. आणि पीक विमा जमा किती शेतकऱ्याच्या खात्यात झाला तर फक्त तेहतीसशे शेतकऱ्यांच्या. ही जी भूमिका आहे सरकारची, म्हणजे जवळजवळ जर आपण पाहिलं तर फक्त दहा ते पंधरा टक्के शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला. आणि ही जर पद्धत सरकारची काम करण्याची असेल, ही जर पद्धत कंपन्यांची काम करण्याची असेल तर याच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन आम्हाला छेडावं लागेल. आणि म्हणून जे आहे आम्ही कृषी विभागामध्ये आज निवेदन देऊन त्यांना एक इशारा दिलेला आहे की जर सोमवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले पैसे जमा झाले नाहीत तर येत्या मंगळवारपासून सर्व शेतकरी मिळून आम्ही मलकापूर तालुका कृषी विभागाच्या कार्यालयामध्ये गोधडी मुद्दा मुक्काम आंदोलन जे आहे हे करणार आहे. सर्वजण आपापल्या घरून जे आहे त्यांच्या आमच्या शेतकऱ्याची जी ओळख आहे ते म्हणजे आमची गोधडी, ते आमची गोधडी घेऊन आम्ही येणार आणि इथल्या तालुका कार्यालयामध्ये आम्ही मुक्कामी राहून आंदोलन करणार आहे. जोपर्यंत आमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत तोपर्यंत आम्ही घरी जाणार नाही. कारण हा जो शेतकऱ्याचा वेळ आहे हा वेळ खरं तर त्याला आता पैशाची गरज आहे शेतीचे कामं करण्याकरता, आणि यावेळी जर ह्याचे पीक विम्याचे पैसे कामात पडत नसतील तर आजी आमच्या मराठीमध्ये म्हण आहे की आजी मेली पावसाळ्यात आणि रड आला हिवाळ्यात, तर याला काय अर्थ उरत नाही. तात्काळ जे आहे शासनानं आमच्या या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा करावे. हा अल्टिमेटम जो आहे आम्ही तीन दिवसाचा कृषी विभागाच्या माध्यमातून सरकारला देतोय. जर हे तीन दिवसामध्ये साध्य झालं नाही तर मंगळवारपासून येत्या मंगळवारपासून आमचं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, याची शासनानं दक्षता घेतली पाहिजे.